मला पाहायला मिळाला कारण एक शशीकांना मी पाहिलेत तालुका अध्यक्ष रावसाहेब तालुका अध्यक्ष निवडीच्या वेळेला वीस लोक होते दोन हजार अकरा ते बाराच्या वेळेला तालुका अध्यक्ष झाले ते ना तुमचे शेजारी बापू बसलेत तेही होते आम्ही सुभाष बापूंसोबत निवडीच्या प्रक्रियेत गेलो होतो आणि आम्ही गेलो जेवढी लोक आत गेलो तेवढीच लोक निवडील होती आणि नानाने वीस लोक बोलवले होते आणि ते ना आणि आज जिल्ह्यात भाजप जे जिल्हा अध्यक्ष आहेत शशिकांत नाना मी पाहतोय भारतीय जनता पार्टीमध्ये पद प्रतिष्ठा मान सन्मान याचा कधी विचार केला जात नाही कधी काय मिळेल याची कधीही कुणी अपेक्षा ठेवत नाही शशिकांत नानाने जे काम केलं कार्य केलं आमच्या सारखे के जिल्ह्यामध्ये युवक त्यांच्या हाताखाली घडले नानांच्या पुढच्या शुभेच्छा मी देत असताना माझाही स्वार्थ बाळगतो नाना तुमच्या हाताखाली आमच्यासारखे लोकप्रतिनिधी सुद्धा पाहिजेत जसं आता अनगर नगर पंचायतचे बिनविरोध सभापती आपले उजव्याला बसलेत तुमच्या बापू बस बसले बापू आता बस म्हणले मी नगर अध्यक्ष झाल्यानंतर पेटा बांधणार आहे आम्ही नाना आपल्याकडून अपेक्षा बाळगतोय ते हक्काने बाळगतोय हे दिल्याच पाहिजे असं आमचं काही नाहीये जे दिल ती संघटना आम्हाला चालते हेच पाहिजे हे आमचा कधी आताच नसणार नाहीये आपण मोहोळ तालुक्यात नवीन समीकरण जुळवली आणि मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजेंजी पाटील साहेबांचा प्रवेश झाला आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ अधिक फुललं आणि ते शंभर किलोमीटरवर दिसायला लागलं किती डोंगर दगड गाड्या आडव्या आल्या तरी कमळ आता नाना मोहोळ तालुक्यातील सर्वोच्च दिसणार राजकारणामध्ये मोहोळ तालुक्यातील समीकरणात खूप मोठा ऐतिहासिक मालकाने निर्णय घेतला त्याचा देखील मी या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वागत नक्कीच करेन सर्व गोष्टी घडत असताना मी काल रावसाहेब नानांना फोन केला की आपल्या दिवसा या कार्यक्रमाला मी रावसाहेबांना फोन करू का नाना म्हणले तू फोन केला का अधिकायती के मी म्हणलं नाही केला आताच नंबर घेतला मला म्हणले तू फोन लाव फोन लाव पहिल्या रिंगला उचलतील उचलला तुझं बोलणं होईल एवढं मी तुला सांगतो म्हणले नाना शंभर टक्के आमचा सवास नव्हता मालकांचा आणि परवाराचा आमचा कधीही सवास एकत्र आलेला नाही जो काही परिचय होता मला दोन हजार सोळाला भाजपनेच मोहळ बाजार समितीला तज्ज्ञ संचालक म्हणून नियुक्ती केली सहा वर्षाचा आमचा प्रवास आला त्या संस्थेवर काम करण्याचा परंतु आम्ही कधी राजकीय उंची टिप्पाटिप्पणी राजकारण कधीही केलं नाही भाजपच्या संस्कृतीप्रमाणेच आम्ही त्या त्या संस्थेवर संचालक म्हणून राहिलो आणि मालकांचा कधीही आदर केला आम्ही आणि भारतीय जनता पार्टीच्या संस्काराप्रमाणे आम्ही राहिलो आज योगायोगान प्रसंग असा आला हे खुर्च्या खुर्च्यावर वर्ग दोन संभाजी मामा चव्हाण तसेच गोपाळ मालक शेळके संतोजी सावंत सर्वांचा कार्यक्रम ठिकाणी मी स्वागत करतो आणि तसंच कामतीच्या हॅलो कामतीच्या भागामध्ये विकास करण्यासाठी जे काही आम्हाला मदत लागेल ते मालकाच्या रूपे आपण आणि नाना जिल्हाध्यक्ष पार्टी म्हणून आपण आमच्या मागे उभा राहावे सर्वसामान्य कार्यकर्त्याची शेवटी विनंती असते की पक्ष नेत्याने आपल्याकडे पाहिलं पाहिजेत आणि आपण लक्ष नेहमी देता अनेक प्रसंग असे आहेत की जे नानाने आम्हाला मदत केलेली सांगायला हरकत नाही तीन वर्षापूर्वी ना आपण विरवडे बुद्रुक मध्ये आमदार समाधान अवतडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण शासनाच्या मिळणाऱ्या योजनेचं आपण एक मुलाखत भाषण केलं होतं तर तुम्ही गेल्यानंतर कमीत कमी आम्हाला दहा ते वीस लोकांनी विचारलं की ते शशिकांत नानांचा आम्हाला नंबर दे तुम्ही भारतीय जनता पार्टीने आणि सरकारनं काय दिलं जनतेला त्याच्याबद्दल आपण त्यावेळेला बोलला होता नाना आनी आनी ना आपलं प्रेम कदाचित आमच्याकडे आणि वाढावं म्हणून तुम्हाला सातत्य मोहळ तालुक्याची आणि जबाबदारी आणि जिल्ह्याची जबाबदारी म्हणून आहे आपलं प्रेम भारतीय जनता पार्टीवरती सर्व कार्यकर्त्यावरती आहे पण मी जरा लाडका कार्यकर्ता आहे म्हणून तुमचं प्रेम आणि माझ्यावरती थोडं राहावं असंच या कार्यक्रमाने मी तो विनंती करतो आणि येणाऱ्या काळात राजेनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ने नेतृत्वाखाली शंभर टक्के मोहो तालुका भाजपमय करण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आपण आलात माझ्या विनंतीला मान दिली त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो